शहरात दिवसाची सुरुवात गाड्यांच्या हॉर्नपासून होते. शहरात रोजचं जीवन म्हणजे ट्रॅफिक आणि धावपळ. पण महाराष्ट्रात एक असं शहर आहे जिथे एकही गाडी नाही आणि ट्रॅफिकचा तर विषयच नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, हे शहर आहे माथेरान. भारताचं म्हणजेच महाराष्ट्रातील एकमेव कारमुक्त हिल स्टेशन म्हणजेच माथेरान, जे आजही निसर्गाच्या कुशीत शांतपणे वसलेलं आहे. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. मुंबईपासून फक्त ऐंशी किलोमीटर आणि पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण समुद्र सपाटीपासून आठशे मीटर उंच आहे. ब्रिटिश काळापासून माथेरान हे एक उन्हाळी विश्रांती स्थान मानलं जातं. पण सगळ्यात विशेष म्हणजे इथे कोणतीही two wheeler, four wheeler, rickshaw, bus, truck चालत नाही, तर सगळं चालतं ते घोड्यावरून किंवा हातगाडीवरून. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इथे गाड्यांना बंदी का आहे? एकोणावीसशे पन्नास साली माथेरानला पर्यावरण दृष्ट्या इको सेन्सिटिव्ह झोन घोषित करण्यात आलं. इथली जैवविविधता, शुद्ध हवा आणि निसर्गाचं सौंदर्य टिकवण्यासाठी मोटार वाहनांवर इथे बंदी घालण्यात आली. गाड्यांची जागा घेतली चालणं, घोडे आणि हातगाड्यांनी. गावाच्या बाहेर दस्तुरी पॉइंट या ठिकाणी वाहने थांबतात आणि त्यानंतर पुढचा प्रवास तो फक्त माणसांच्या पायावर. जरी इथं गाड्या नसल्या तरी माथेरान हे पर्यटकांचं अत्यंत आवडतं ठिकाण आहे. तर मित्रांनो, हे होतं भारताचं म्हणजेच महाराष्ट्रातील कारमुक्त हिल स्टेशन. तर मित्रांनो, तुम्ही कधी माथेरानला गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता तो कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.